दोन गाड्यात लढत चालू आहे. आड्याल सुंदर आणि सोन्या कलर हरणे आणि सरदार दोघा सुंदर अशी अटी तटीची लढत आहे. बघा बघा कशा पडतात. अतिशय सुंदर असं मैदान श्री म्हसोबा देवस्थान यात्रेनिमित्त आयोजित केला मैदानातील गाडी क्रमांक एक अतिशय सुंदर. पाच मिनिटानंतर दोन हजार रुपये टोकन होणार. पाच मिनिटं आपल्याला टायमिंग दिलाय. मग त्याला बारा वाजेपर्यंत दिला म्हणजे पंधरा मिनिटं टायमिंग दिलाय. पंधरा मिनिटं टायमिंग दिलाय. पंधरा मिनिटात बैलगाडी मालकांनी गाड्या नोंदवा. तीन सुटला. तीन मध्ये दोन गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? आड्याल फलटणकर आणि पड्याल इस्लामपूरकर. सुंदर अशी गाडी पळते. उजवीला लक्ष आणि डावीला सर्जा. गाडी चढाईवर आहे. रंगाला काळा असलेला हा विठ्ठल ड्रायव्हर भूत. चार सुटला. चार मध्ये चार गाड्या त्यातली एक गाडी बाद झाली. तिघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? इकडे एक लाख गवारकर, दोन लाख कालेकर आणि तीन लाख खुटवडकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर आजचीच निर्वाद. गाडी क्रमांक पाच सुटला या मैदानातला आणि पाच मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालवली.
क्रमांक
आड्याल सुसगावकर आणि पड्याल चचेगावकर दोघा सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय सीमेला पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि आणि सहा मध्ये लढत चालवली.
चार गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
दोघात लढत चालू. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर.
चार गाड्या पळतायत, चार गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. लढत आहे, काटाकीर लढत आहे. अलीकडे लकी पळतोय, पलीकडे लढत चालू आहे. बघा पलीकडे बैलाला डोळा झाकलाय.
या सुटल्या गाडी क्रमांक नऊ सुटला या मैदानातला आणि नऊ मध्ये या ठिकाणी लढत चालवली. सुंदर अशी गाडी बसते. अखंड महाराष्ट्रात ज्या बैलानं नाव केलं असा रेटरेकरांचा महिब्या अतिशय सुंदर.
अकरा पळतोय, अकरा मध्ये दोन गाड्या पळतायत, दोघात लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. आठील ड्रायव्हर आणि अलीकडं श्रीकांत ड्रायव्हर दोघात लढत आणि पलीकडे
आणि लढत चालू आली तिघात. तीन गाड्या पळतायत, तीन गाड्यात लढत चालू आहे.
तीन
इकडे दोन नंबरवरती कुंभार गावकर आहेत, तिकडे तीन नंबरवरती ओझर्डेकर आहेत आणि तिकडे पाच नंबरवरती सातारा एक्सप्रेस हरिण आहे. दोघात सुंदर अशी लढत आणि लढ्या पळताय. इकडे एक ला कुंभार गावकर, दोन ला वाघेरीकर, तीन ला कालेकर, चार ला कडेपूरकर, तिकडे पाच ला दाडोलीकर, सहा ला वाघेरीकर. अतिशय सुंदर आणि
गड क्रमांक या मैदानातले बावीस सुटला आणि बावीस मध्ये सुंदर लढत चाललेले. सुंदर गाड्या पळतायत. सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू आहे. लढत आहे. अतिशय सुंदर. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते.
वळा सत्तावीस पळतो या मैदानातला.
सत्तावीस पळतोय. सत्तावीस मध्ये सुंदर अशी गाडी पळते. वजीर आणि सरदारची गाडी, अमर ड्रायव्हर ओंडचा. आणि सुंदर लढत चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं फेडणार मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं फेडणार. पलीकडे बाजनाना, त्याच्या पलीकडे परसू, परसू की बाजनाना, परसू.
गाडी बाहेर घ्या, गाडी बाहेर घ्या.
शेवटचा गट या मैदानातला बत्तीस पळतोय.